तेरखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे शंभर खटांच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिली एक महिन्यात मंजुरी धाराशिव येथील तेरखेडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला शंभर खटांच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्यास शासकीय मान्यता मिळाली आहे आणि या निर्णयामुळे तेरखेडा आणि आसपासच्या गावातील नागरिकांना अपघात आणि अन्य आपत्कालीन प्रसंगी त्वरित आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत राष्ट्रीय महामार्ग बावन्न जवळील अपघात प्रवण क्षेत्रामुळे अनेक गंभीर रुग्ण धाराशिव किंवा सोलापूर येथील मोठ्या रुग्णालयात पोहोचण्याआधीच प्राण गमवावे लागत असे तसे तेरखडा परिसरातील फटाका कारखान्यांमधील कामगारांसाठी तातडीच्या उपचारांची गरज असते आता या उपजिल्हा रुग्णालयामुळे या सर्वांना तातडीच्या वैद्यकीय सेवांचा लाभ मिळेल आणि मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज कमी होईल महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी या आरोग्यविषयक महत्वाच्या मागणीला एक महिन्याच्या आतच तात्काळ मंजुरी दिली आहे नमस्कार मी डॉक्टर नवनाथ गुले वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र तेरखेडा आदरणीय आरोग्य मंत्री साहेबांनी हा जो निर्णय घेतलाय तेरखेड्यामध्ये शंभर खाटांचा उपजिल्हा रुग्णालय उभारण्याचा हा खूपच आम्ही सगळे याचं स्वागत करतो ग्रामस्थ आमचा पूर्ण स्टाफ मी स्वतः आम्ही सगळ्याचं स्वागत करतो कारण या ठिकाणी एक मोठी लोकसंख्या असणार हे गाव आहे आजूबाजूला एक वीस ते पंचवीस गाव या प्राथमिक आरोग्य केंद्राशी निगडीत आहेत तर कुठे ना कुठे समजा काही मोठ्या तपासण्या असतील किंवा पुढचे उपचार असतील तर याच्यासाठी रुग्णांना पुढे रेफर करावा लागत असेल तर इथे जे उपजिल्हा रुग्णालय झालं तरी आसपासच्या वीस ते पंचवीस गावांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि तसंच उपजिल्हा रुग्णालय झाल्यावर इथे स्टाफ आणि डॉक्टर्सची संख्या देखील वाढेल तर त्या दृष्टीने देखील खूप फायदेशीर आणि ग्रामस्थांसाठी होणार आहे तर परत एकदा मी मान्य आरोग्य मंत्र्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो आणि तिरखड्याच्या इथल्या सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो काल बातमी कळी की उपजिल्हा रुग्णालय झाले तरी आम्हाला उपचारासाठी लांबच्या गावाला जावं लागत होतं तर इथं झाल्यामुळं आम्हाला इथं सुख सुविधा चांगली झाली आहे तरी आम्हाला उस्मानाबाद बार्शी ह्या ठिकाणी जावं लागत होतं उपचारासाठी होणार आम्हाला फायदा जवळ झाल्यामुळं ह्याचा फायदा जास्त होणार आहे आम्हाला आम्हाला जी लांब जायचं होतं ती इथल्या गावात झालं हायवे रोडच्या चिटकून असल्यामुळे इथं येण्या जाण्यासाठी चांगली सोय आहे खर्च कमी होतोय तिरखेडा येथे जिल्हा जिल्हा उपरुग्णालय झाल्यामुळं यात हायवेवर जे ऍक्सिडेंट होत होते मोठे जर पेशंटला नेण्यासाठी टाइम लागायचा तर त्या टाइमामुळे सुद्धा इथे एखादा पेशंट वाचू शकेल जीवदान मिळू शकेल असं उपकार आमच्या लाडके मंत्री मंत्री तानाजी सावंत साहेब यांनी उपकार केला मोठा आमच्या तिरखेडा परिसरावर तर आमचं असं म्हणणं आहे की हा दवाखाना झाल्यामुळं गरीब श्रीमंत किंवा मोठमोठे आजारी जे पेशंट आहेत यांची जागेवर सोय झाली बारशेला नेप मध्ये अटॅक आला तर सटवाडून बारशेला जाईपर्यंत एक पेशंट गायब झाला तर तो सुद्धा प्रश्न या दवाखान्यामुळे मिटेल कारण चटकन पेशंटला इथं उपचार मिळेल त्याच्यामुळं त्या जिल्हा उपरुग्णालयाचा मोठा फायदा आमच्या परिसरात होणार आहे आणि हा उपकार तानाजी साहेबांनी केल्यामुळे त्यांच्या यूर, त्यांना धन्यवाद देऊन एवढे बोलणं संपवत महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद